खऱ्या अर्थानं या ठिकाणी आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. कारण दोन हजार नऊ साली ज्यावेळेस मी आदरणीय शरद पवार साहेबांच्या आशीर्वादानं वल्लभशेठ बेनके यांच्या कृपेमुळे या ठिकाणी शिरूर लोकसभा मतदारसंघाचा उमेदवार म्हणून मी या परिसरामध्ये आलो, परंतु पहिल्यांदाच ह्या गावामध्ये या ठिकाणी येण्याचा योग आला. तो योग या ठिकाणी अतुल शेठ बेनकेंनी सांगितलं की आदिवासी समाजाचा मेळावा आहे आणि त्या मेळाव्याला तुम्ही आलं पाहिजे. तर म्हणलं कोणी घेतलाय, तर म्हणले देवका मोरे यांनी या ठिकाणी घेतलेला आहे. आता देवका मोरे आमच्या दिघीमध्ये त्यांचं एक घर आहे, सांगवीमध्ये त्यांचा मुलगा राहतो. जसे या ठिकाणी शेळकंदे महाराजांनी भाषण केलं, मी दोन हजार चारला ज्यावेळेस विधानसभेला उभा होतो त्यावेळेस भीमाशंकर सहकारी सोसायटी त्या ठिकाणी होती धानोरे गावामध्ये, आणि त्या काळामध्ये मोठा मतदारसंघ होता. तिथं माझ्या मामाचा मुलगा नगरसेवक सुनील टिंगरे आपल्या राष्ट्रवादी काँग्रेसचा. आता इथं बसलेल्या उपसरपंच आहेत सुपेताई, मुंडे साहेबांच्या बरोबर राजूर नंबर दोनच्या ना, त्यांची सुनबाई आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची नगरसेविका होती पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या कार्यक्षेत्रामध्ये, अशा सुपे. आता दिघी, भोसरी, पिंपळे गुरव, सांगवी आणि धानोर, टिंगरेनगर अशा भागामध्ये या परिसरातले पंचक्रोशीतले अनेक लोक त्या ठिकाणी राहतात. जर सांगितलं अतुल शेठ बेनकेंनी की भावकी, आता भावकी कशी ही मी जवळून पाहिलेली. त्या काळामध्ये जिल्हा परिषदचे अध्यक्ष होते वल्लभशेठ बेनके, त्या ठिकाणी बोलायचे की हा माणूस त्या डॅम्बिश आहे. मला ते आज कळलं, कारण खरं पाहिलं तर जसं बगाड साहेबांनी या ठिकाणी भाषण केलं ते वय वर्ष सत्याऐंशी असेल का पंच्याऐंशी असेल मला माहीत नाही, पण शरद पवारावरती निष्ठा ठेवणारा माणूस. आम्हाला सुद्धा पवार साहेबांच्या बरोबर त्या ठिकाणी आम्ही राहिलो, ते प्रामाणिकपणे राहिलो, त्यामुळे ती भावकी या ठिकाणी ती प्रामाणिक नाही. साहेबांचा वापर केला, वल्लभशेठ बेनकेंचा वापर केला, तुमचं सर्वांचा त्या त्या ठिकाणी वापर केला आणि तो त्या विशिष्ट पदावरती बसला.
त्याच्यावरती मला काही जास्त बोलायचं नाही, परंतु शेवटी नीतिमत्ता त्या ठिकाणी असते. अतुल बेनकेंनी सांगितलं की मी विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर मी तुम्हाला ग्राम सचिवालय या ठिकाणी निधी उपलब्ध करून देणार. शंकराच्या मंदिरासमोर त्या ठिकाणी सभा मंडप त्या याच्यामध्ये काम सुरू करणार, हे त्यांनी सांगितलं. आता इथला मतदारसंघ कोण आहे जिल्हा परिषद, त्याची काही घेणे देणे नाही. शरदराव लेंडे त्या ठिकाणी करणार तुमचं काम, कारण शरद शरदराव लेंडे हे आपल्या जिल्हा परिषदमध्ये गटनेते आणि पक्षाचे, आणि जिल्हा परिषद ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या ताब्यामध्ये आहे. कोणत्या आमदारांनी इथे किती फंड टाकलेला आहे, कोणत्या खासदारांनी इथे किती फंड टाकलेला आहे, तो फंड टाकलाय तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे विश्वासनाना देवकाते हे जिल्हा परिषदचे अध्यक्ष, त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी फंड पडलेले आहेत. त्यांनी कोणी जागीरने सांगू नये. खरं पाहिलं तर आदिवासी समाजाच्या बाबतीमध्ये माझं फार जवळून आहे. मी वल्लभशेठ बेनकेंच्या बरोबर दहा वर्ष मी काम केलं सभागृहामध्ये, विधानसभेमध्ये. मी सुद्धा दहा वर्ष आमदार होतो. मी त्यांच्याबरोबर बोटाला धरून मी जायचो आतमध्ये सभागृहामध्ये, मी पाहायचो त्यांचं काम, त्यांचा रुबाब, त्यांचं असणारं काम, त्यांची असणारी अधिकाऱ्यांच्यावरती वचक, हे वल्लभशेठ बेनकेंना मी जवळून पाहिलेले. आदिवासी समाजाचं त्या ठिकाणी असणारं काम, आदिवासी समाजाच्या ज्या काही अडचणी त्या अडचणी त्या ठिकाणी सोडल्या पाहिजे, त्यासाठी काम करणारा नेता मी जवळून पाहिलेला आहे. आणि मग आम्ही सुद्धा काम करत असताना त्या परिसरामध्ये तुम्ही मोठ्या संख्येने कामासाठी आले. आता इथं बरीचशी नावं सांगितली, जोशी होते किंवा रावते होते किंवा काजळे होते, हे एका मिरच्या विरुद्ध उभे राहिले असं सांगितलं गेलं. पण ज्यावेळेस आम्ही काम केलं त्या परिसरामध्ये तर मी आदिवासी मुला मुलींचं वसतिगृह बांधलेलं आहे. तुम्ही कधी पाहिलं या गेल्या पाच वर्षात मी आमदार होतो त्यावेळेस एक हजार मुला मुलींचं वसतिगृह बांधणारा मी समाज कल्याण खात्याकडनं फंड आणले, ते वल्लभशेठ बेनकेंना सांगून, अजितदादांच्या मागं लागून, आणि ते फंड त्या ठिकाणी केल्यानंतर आमच्या मोशी आणि भोसरी जी काही मोठं स्पाइन रोड आहे त्या ठिकाणी एक हजार मुला मुलींचं वसतिगृह आहे की नाही आपण पाहिलेले सर्वांनी. आम्ही इथं खोटं बोलायला आलेलो नाही. आम्ही तुम्हाला या ठिकाणी का सांगायला आलो की आदरणीय शरद पवार साहेबांचा जो विचार आहे तो शेतकऱ्यांसाठी असेल, कष्टकऱ्यांसाठी असेल, कामगारांसाठी असेल, दीन दलितांसाठी असेल किंवा आदिवासी समाजासाठी असेल, हे काम कोण करत असेल तर ते पवार साहेब करतात. आणि म्हणून आम्ही तुमच्यापर्यंत आलेलो आहे. गेल्या पंधरा वर्षामध्ये काम करताना काय केलं, कोणतं काम या ठिकाणी केलेलं आहे, आता हे सुद्धा येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं तुम्हाला या ठिकाणी विचारण्याची गरज आहे. तुम्ही स्वतः स्वतः त्या ठिकाणी कष्ट करता, त्या ठिकाणी आपलं स्वतःच कुटुंब चालवता, प्रपंच त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी आपण चालवता.
परंतु मी एकच तुम्हाला सांगतो, मी एक सांप्रदायिक एक पंथातला माणूस आहे, माळकरी माणूस आहे. आमची पालखी पंढरपूरला जाते, ती ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीवर आमची दिंडी आहे, डांगे पंचमंडळ धर्मशाळा. माझे वडील सत्त्याण्णव वर्षाचे. मी तुम्हाला का सांगतो की वल्लभशेठ बेनके माझ्या घरी नेहमी येतात, यायचे, सांगायचे, आमच्या वडिलांना भेटायचे. आणि त्या काळामध्ये काम करत असताना आम्ही पंढरपूरला पायी वारी जाणारे त्या पालखीबरोबर. आम्ही सर्व का काम करतो, का सांगतो की समोरच्या माणसाने काय सांगितलं त्यापेक्षा आम्ही सुद्धा तुमच्या समोर सांगणं गरजेचं आहे, कारण येणारी माणसं ती खोटं बोलतात, मतं मिळवतात. मगाशी बाळासाहेब पवारांनी सांगितलं, ते एका संघटनेचे पदाधिकारी आहेत, अशोकराव बोचरे आणि बाळासाहेब पवार. बाळासाहेब पवार माझ्यापासून दोन किलोमीटर अंतरावरती राहिले, चिखली जाधववाडी या ठिकाणी, बरोबर बाळासाहेब? आणि त्यांना माहिती आहे आम्ही कसं काम करतो. मी एक शिक्षण संस्था चालवतो, दिघीतली मुलं किंवा आदिवासी मुलं सुद्धा माझ्या संस्थेमध्ये शिकतात. माझ्या कॉलेजमध्ये आठ हजार विद्यार्थी शिक्षण घेतात आजही. आणि कधी आलं उद्या तुमच्या सर्वांच्या सहकार्यानं या ठिकाणी मला पक्षाने उमेदवारी दिल्यानंतर त्या ठिकाणी तुमच्या आशीर्वाद मी खासदार होईल, अतुल बेनके त्या ठिकाणी आमदार होईल. पण गेल्यानंतर तुम्हाला पुण्यात आल्यानंतर चांगल्या प्रकारे राहता यावं ते लांडेवाडी सारखं ठिकाण त्या ठिकाणी मी तुम्हाला उपलब्ध करून देणार आहे, ते कामासाठी तुमच्या. कारण इकडनं तिकडं माणूस आला तर कुठेतरी राहण्याची व्यवस्था असावी, त्यासाठी सुद्धा आपण या परिसरातल्या लोकांना चांगल्या प्रकारे मदत करणार आहे. पुण्यातलं काम असतं, कुठं त्या भोसरीला काम असेल किंवा अनेक ठिकाणी काम असेल, जर रात्री अपरात्री त्याला जर जायची व्यवस्था नसेल, राहण्याची व्यवस्था नसेल तर तसं आपण त्या ठिकाणी करणार आहे. का करणार आहे की त्या भागातल्या गरीबाला सुद्धा मदत झाली पाहिजे, असं काम त्या ठिकाणी आम्ही उभं करतो. धर्मशाळा असते, धर्मशाळेत आपण जातो, पंढरपूरला गेल्यानंतर धर्मशाळेत उतरतो, तसं त्या ठिकाणी तुमच्या याच्या या भागातल्या लोकांना सुद्धा तिथं कधीही रात्री उशीर झाला तर कुणाचं घर दिसेल तर पहिलं विलास लांडे त्या ठिकाणी राहिलाय लांडेवाडीमध्ये, की सहज त्या ठिकाणी बसची व्यवस्था आहे, रेल्वेची व्यवस्था आहे, एस टीची व्यवस्था आहे. उतरले की ते स्टेशन त्या ठिकाणी लगेच उतरले की दहा पावलं चालायचे आणि माझ्या घरी त्या ठिकाणी यायचं. असं काम करणार तुमच्यातलं मी कार्यकर्ता आहे. आदिवासी समाज त्या ठिकाणी कष्टकरी, प्रामाणिक, त्या ठिकाणी असणारं काम. परंतु या भागात सुद्धा आदिवासी समाजाच्या ज्या काही योजना आहेत, केंद्राच्या असतील, शासनाच्या असतील, त्या योजना सुद्धा तुमच्यापर्यंत येण्याचं त्या ठिकाणी गेल्या पाच वर्षामध्ये सर्व त्यांनी बंद केलेले आहे. ते सुद्धा आपल्याला काम त्या ठिकाणी करायचे. खूप काही बोलण्यासारखं असतं, परंतु याच्यामध्ये सुद्धा आपल्याला काम करताना तुमच्या ज्या ज्या काही अडचणी असतील, नोकरीच्या बाबतीत असतील, कामाच्या बाबतीमध्ये असतील, आता सर्व काही या ठिकाणी अतुल शेठ बेनकेंनी सांगितलेलं आहे.
पण येणारी जी निवडणूक आहे ती निवडणूक तुमच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाची निवडणूक आहे. तुम्ही सर्वांनी एक विचार केला तर आपल्याला कुठेही अडचण येणार नाही याची काळजी प्रत्येकाने घेणं गरजेचं आहे. म्हणून आम्ही सकाळपासून त्या परिसरामध्ये फिरत होतो, परंतु ग्रामीण भागामध्ये आल्यानंतर आम्ही पाहिलं आदिवासी भाग कसा आहे. तुमच्यातला माणूस तो देव माणूस त्या ठिकाणी आम्ही ओळखतो. भोसरीमध्ये अनेक माणसं त्या ठिकाणी, ती माणसं तुमच्याकडे येऊन सांगतील आणि इकडली माणसं तुम्ही प्रत्येक गावामध्ये गेली पाहिजे. एकही मत दुसऱ्या पक्षाला न जाता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या घड्याळाला पडलं पाहिजे याची काळजी तुम्ही घ्या. तुमच्या कामाला कुठेही अडचण येणार नाही याची या ठिकाणी मी तुम्हाला ग्वाही देतो. अनेक कामं असतात, कामाच्या माध्यमातून त्या ठिकाणी मग जसं आमचे भाऊ देवाडींनी सांगितलं की बुवा मी त्यांना विचारलं तुम्ही काय करता काय नाही कसं हे चालतं, त्यांनी सांगितलं की या परिसरामध्ये काम करताना प्रामाणिक कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी कुठेतरी चांगल्या प्रकारे ताकद मिळते, परंतु दुसरी पक्षातली लोक येतात, नेते येतात, ज्यांची सत्ता आहे ते येऊन काहीतरी भासवतात आणि मग लोकांची दिशा बोलवती आणि मग लोक फसून जातात. आता ह्यावेळेस ती लोक फसणार नाही असं भाऊ देवाडे या ठिकाणी मगाशी मी चर्चा करताना सांगितलं गेलं. आता याची या ठिकाणी तुम्ही सर्वांनी काळजी घेणं गरजेचे, तरच आपल्याला कुठेतरी चांगल्या प्रकारे भविष्यामध्ये काम करताना त्या सर्व गोष्टीची त्या ठिकाणी आपल्याला असणारी जी अडचण आहे ती अडचण दूर करण्याचं काम कोण करत तर अतुल बेनके या ठिकाणी करेल, एवढंच या ठिकाणी मला तुम्हाला सांगायचंय. कारण तुम्ही वल्लभशेठ बेनकेंना पाहिलेले जवळून, तुम्ही बरीचशी माणसं या ठिकाणी बगाड साहेब आहेत, नांगरे असतील किंवा गुरुजी असतील, या सर्वांनी त्या ठिकाणी त्या काळामध्ये वल्लभ शेठला हाताला धरून तुमच्या गावातली कामं त्या ठिकाणी दूर केली. आता अशा जर समजा मोठमोठ्या इथं वसतिगृह जर समजा असेल आदिवासी मुला मुलींचे, कोणी केलेले होय? वल्लभशेठ बेनकेंनीच केलेले, दुसरं कोण करणार आहे सांगा ना. यांनी काय केले या लोकांनी? गेली पंधरा वर्ष खासदार म्हणून त्यांनी कोणतं काम केलं किंवा गेल्या पाच वर्षामध्ये आमदार म्हणून त्यांनी कोणतं काम केलं? आदिवासी समाजाला त्या ठिकाणी वंचितच ठेवलेलं आहे. आपल्याला त्यापासून जर दूर जायचं असेल, चांगलं काम करायचं असेल, आता एवढी मोठी आदिवासी शाळा आहे त्याला साधं कंपाऊंड सुद्धा मारता येत नाही, म्हणजे या शासनाकडे तेवढे फंड नाहीत का? याचा विचार करणं गरजेचं आहे. रात्री अपराधी एखादा बिबट्या आला आणि जर समजा एखाद्या पोराला किंवा पोरीला उचललं तर ती आपल्या घरातली, ती आपली मुलगी, आपला मुलगा समजून त्या ठिकाणी तो विचार करणं गरजेचं आहे. पण शासनाला सुद्धा त्याचे त्या ठिकाणी विसर पडलेला आहे. हे या ठिकाणी तुम्हाला काय सांगायचं की शेवटी काम करणारा माणूस कोण आहे, पाठपुरावा करणारा कोण आहे, आदिवासी समाजाची जाण ठेवणारा कोण आहे, या सर्व गोष्टीचा विचार आपण करावा. एवढंच या आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी आपल्याला सर्वांना विनंती करतो. मी तुम्हाला पुन्हा परत भेटायला येणार आहे, परंतु आपापले ज्या ज्या ठिकाणी पाहुणे, नातेवाईक जे असतील, मित्र परिवार, ज्या ज्या कंपनीमध्ये जी काम करणारी मुलं आहेत त्यांना आपण सर्वांनी सांगावं की येणाऱ्या लोकसभा असेल, विधानसभा असेल की आदरणीय शरद पवार साहेबांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहण्यासाठी आपण घड्याळाचं या ठिकाणी असणारं बटन ते दाबून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या चिन्हावरती जे उमेदवार असतील त्या उमेदवाराला प्रचंड बहुमताने विजयी करावं असं आणि त्याच शरद पवारांचा हात बळकट करावं एवढी या ठिकाणी मी आपल्याला आग्रहाची विनंती करतो. शेवटी वेळ बराच झालेला आहे, पण वल्लभशेठ बेनकेंनी जे जे काही काम केलेले आहे त्या कामाचा आधार ठेवून भविष्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून जे स्वप्न वल्लभशेठ बेनकेंचं अपूर्ण आहे ते अतुल बेनकेंच्या माध्यमातून पूर्ण पूर्ण करता येईल याची या ठिकाणी आपण सर्वांनी काळजी घ्या. एवढंच आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगतो. पुन्हा सर्वांचं मनापासून स्वागत करून या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.